हाय फ्रेंड, तर गुड इव्हनिंग. आणि आज आम्ही <laughs> चाललो मस्त आहे की कुठे झालं आपण मुंबईला. आणि भाऊसा पण आल्या म्हणून आमचा प्लॅन अचानक झाला जायचा. आजार आहेत म्हणून ते इकडे आल्या आणि लगेच फिरायचा प्लॅन पण ते केला. तर चला बोलते आपण जाऊ कुठेतरी. मग आता वाजले 5 ना, आता आम्ही लगेच निघणार आहोत जायला. हो कुठे गेलं हे बघा.
Hi guys.
Hi guys.
Yo from या.
आणि इकडे बघा शायनिंग बा, कमी काही होत नाही शायनिंग.
अक्षय शेळके, तालुका म्हसा, राहणार आगाशी.
लग्न करत घेतले असेल तर मेसेज
लग्न करता पोरगी असेल डीएम करा, मेसेज करा.
गरीब आहे हा?
करा.
गरीब आहे.
लगेच.
कोण बोलेल का गरीब? बिलकुल बी नाही आहे का?
इकडे इकडे इकडे.
अजय शेळके.
आता अजय भाऊ तुम्हाला काहीतरी बोलतील.
आम्ही तुमच्या दुबईमध्ये येती तर तू हमको पैसा देती, पैसा देती तो हम खरीद लेती.
हबीबी हबीबी हबीबी.
काय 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 खरीदले ती. तर चला आपण रस्त्याला जाता जाता भेटत जाऊ. मस्तपैकी एन्जॉय होईलच आज काहीतरी, पण हा व्लॉग छोटाच होणार आहे. चला तर फ्रेंड, आता आम्ही चाललो स्टेशनला, तिथून जाऊ ट्रेनला.
एक गाडी तू घे, एक गाडी तू घे, चला.
आणि हे बघा मागे मागे आणि अहो आता माझे लॉग येत जाते, तुम्हाला बोलली होती ना मी, आता येत जातील लॉग माझे मस्तपैकी. आणि हे बघा तिघ जण, अजय भाऊ जया बघू त्या मोबाईल मध्ये शूटिंग असतात. हो इकडे बघा, दोन काय.
आम्ही दोन दुबई येते, दोन इकडे घेऊन जाते.
हा हा का
त्या पोराला करताच येत नव्हता.
बघू शकता इथे किती गर्दी आहे. आणि 5च वाजल्या आणि आवरी गर्दी आहे. 7 वाजले तर कोणाला जाता पण येत नाही, येता पण येत नाही. पळू दे, आपण दुसरा घेऊ लगेच मोबाईल.
आयफोन चोरून येत कधी लय बातम्या ऐकल्या मी, बघू.
फ्रेंड आता आम्ही आलो स्टेशनला. हे बघा कंटाळलेला माणूस.
डॉन डॉन डॉन.
आता मस्त की ट्रेन येणार आहे. हे माझा लॉक चालू आहे, शिवा द्यायचं नाही का? मध्ये नो शिवा.
गोली चुक्या.
नवरा बायको.
नवरा मोठा तुझ्या
आणि तुम्ही हे बघा
गाव
सनसेट बघा किती भारी आले. फोटो एक नंबर येतील. आपण जवळजवळ सनसेट खाली नाही गेला पाहिजे.
खालीच जाईल तो.
आता शांत बसला.
गाईच गाईच गाईच, दोन नमुना बघा.
Just looking wow wow wow.
गणेश म्हात्रे, अजय शेळके.
ये ना पक्क्यान पाच दात
गोली चुक्या.
धमकाव धमकाव.
धमकाव माती गाव.
वेस्ट इंडिज आणले उसने ना. ये धमका दारू बस बस. शेट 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 खर्च करणार भैया. शेटला शेट गरीबांचा बाबा ऑफिस आहे, अंबानी आहे. ते बरं ना.
फुल मस्ती चालली गाईच दोघांची.
बिना तिकीटचं बसला ना की दोघ जण.
तुफान तुफान तुफान.
तिकीट नाही काढलं दोघांनी पण.
दोघंही पण तिकीट नाही काढला. नाही, आई पण नाही काढला. आम्ही दोघंच काढले फक्त.
ह्यो पण फुकाट आलाय अक्षय शेळके.
ए मनीष मार्केटला भेटाय. ए मनीष मार्केटला भेटाय.
दाखवा कसा. हो, तिकीट का नाही?
बॅटरी.
आम्ही दोघंच जण. तिकीट करायला सांगला तो बोलतो नको, चला तिकीट कशाला काढायचा.
ए ए मनीष मार्केटला भेटायचं आहे.
एजे भाई.
ए बॅटरी बॅटरी बघ झालं ते बोला. एक के भाई एक के.
सिंगर आमचा.
बेबो में बेबो दिल मेरा ले लो, दिल देने आई ले लो जी ले लो.
काय यो, तू काय बोलायचा?
याने घालवला.
मी आफ्रिकेचा राजा, माझी बायको हा, मेवणी पाहिजे.
म्हणून
यो उघडा होऊन नाचाचा.
कुर्ले कुर्ले केस करता. ए
माझ्या
आमचा मोठा भाऊ कोण आहे तू?
आली आहे. एके व्हायची व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. नाच करता का?
हा, लवकर दाखव, लवकर दाखव.
यावा लागते.
एके भाईची व्हिडिओ, जुनी व्हिडिओ शोध लवकर.
2 मिनिटं भाऊ, 2 मिनिटं.
व्हिडिओ भेटली आपली, तुम्ही बघू शकता.
भाऊ
फुल मूड मध्ये आहे भाई.
नाच करता का?
मला पाठवून ठेवा. नाही,
नाच करता का? यावं
नाच
स्टेटस स्टोरी
लागते.
करती काय, यायलाच लागतं काय.
ठेवली ना. नाही, स्टेटस स्टोरी ठेवली, मला नको, साक्षी नाही, अजिबात नाही.
गाइस, इसका करना है लगीन तो लड़की देखो.
करणार.
का?
स्टेशन आला, स्टेशन. चला उतरा.
चला आपण दादरला उतरू आणि बांद्रा ट्रेनला जाऊ. गाईस, बाहेर व्ह्यू बघू शकता किती भारी आहे तुम्ही.
ये फोटो काढतो, ये तो फोटो काढ.
हे बघा, फोटोगारला बघा कुठे गेलाय. हे बघ.
दादर स्टेशन. सर चला खाली उतरू आपण. आज गर्दी थोडी पण नाहीये,
थोडी पण नाही आहे, थोडी थोडी.
नॉर्मल. काहीच आता ट्रेन मधून उतरलोय आम्ही. आता जाऊ बांद्रा साईडच्या ट्रेनला. अजय बाई आणि तो वरती एक गोली चुक्या, गोली चुक्या धमक.
असं असं काय.
Goa, Goa, this is Goa.
Not Goa, is Mumbai Goa, Dadar. कुठं? इकडून.
प्रत्येक पोरी कर नजर लावता, प्रत्येक पोरी कर. तिघा पिना का तिघा पी, प्रत्येक पोरी कर. तर फ्रेंड, आता आम्ही आलो. कुठं आलो हो? पार्ले काय?
पार्ले बिस्किट, विले पार्ले.
पार्ले बिस्किट कुठलं ते? विले पार्ले. इकडे कुठला स्टेशन आहे, तिथं आलो आम्ही.
इधर से जाएंगे.
हे बघा,
गणेश म्हात्रे.
जया जाऊ तया मस्ती. जया जाऊ दयाशी आपला रंग दाखवायला लागलच. Attention, attention.
attention Attention, ये इकडं.
हे पुढे पुढे चाललं. आता आम्ही स्टेशनलाच आहे. आता बघू इथून कुठं बीचवर जायचं ना, बीचवर जायचं ना, जुहू बीचला जायचं आहे इथून आम्हाला.
जुहू बीच.
आता आम्ही जाऊ जुहू बीचला मस्तपैकी. तुम्ही आपल्या व्लॉग मध्ये कंटिन्यूच राहा. आपल्याला काही व्लॉग संपणार नाही आज. होईल मोठा पण होईल, छोटा पण होईल, काही सांगता येत नाही. पडलोच तो.
आता रिक्षा भेटले काहीच आम्हाला. आम्ही भेटलोय रिक्षामध्ये. आम्ही आहे तिथे तिघाच जाणार रिक्षात. पाठीमागे अजून दोघे जण येतात आपले, अजय आणि
300 वरती नाही बसवत.
करण. तीनच्या वर नाही बसवत रिक्षात.
काय आता
आता रिक्षावाला काका आपल्याला घेऊन चाललाय फास्ट मध्ये. आपण पोहोचू तिथं. ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा.
पोलिसांना भीती कशाला पाहिजे? अरे मग अडवतात, 500 रुपये घेते.
रात्रीच्या कुठं अडवतो?
हा.
रात्रीच्या कुठं अडवतो?
त्यांना माहित आहे चौपाटीला घराण्याची.
सिग्नल सुटला, सिग्नल सुटला.
तुम्ही असा, तुम्ही असा.
गाईज, आम्ही पोहोचलो आता जुहू बीचला आणि आज जरा इथं काय आहे गर्दी.
टोपी आणायला पाहिजे रे ती, मी आणलीच नाही.
चड्डी गँग.
या, लय असं काय सांगू तू, ऐक.
बघू शकता गाईज, भरपूर गर्दी आहे, भरपूर फुल गर्दी आहे आज, फुल गर्दी आहे आज. आणि हे जे भाई आपल्याला पाठीमागून बघतोय. ओ यू या या यू वा.
हुई हुई हुई.
यो वाव वाशो वाशो
फोटो
ए
वाशो शोभा यो गोवा. Wow, is aeroplane.
करायचंय
Beautiful.
Yes.
ए ओशे
Wow. अरे बाप रे, साईड डंपर आलाय, डंपर आलाय.
ओशे, हम इसको खरीद लेती.
थांब थांब. येस येस,
यस, खरीद लेती. यस, खरीद लेती. Yes, yes. You he is beautiful.
खरीदले ती. he तुम्ही तिघ सिंगल आहेत ना बाई? चाल बेकार ना.
नाच करतो का भाई?
तुमची इंग्लिश फेकून झाली असेल तर आता फोटो काढू चला.
खेबी खेबी.
त्या काय रातचे काय पाणी दिसेल का तू पाणी?
ग्रुपला व्हिडिओ कॉल केले आणि त्यांची सगळे येतात जलवतात बघा यावी.
ये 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 हुई हुई.
शकुंतला, शकुंतला दुबई.
शकुंतला.
भारी.
हे बघ.
आपल्या दोघांचं नाव काय?
अरे इथं राम लिहू.
दोघांच्या पाच ना अक्षा मी आज्या.
बघला जलका माणूस बघले, जलका माणूस बघला, किती जलता बघला.
हे पण राम इथं येणारच नाही.
हो साक्षी, इबा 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 इबा
ते पण इथं रामच्या इथं येणारच नाही. बस साईडला इथं येणारच नाही. तू काय पण लिहू, राम नावात येतच नाही.
ए जलके माझ्या बघा, माझा नवरा माझं नाव टाकतो.
हे बघ, हे बघ, नाव बघ, नाव बघ. थांब ना.
बघला, माझा नवरा मला नाव टाकत नाही, माझ्या नावा उभं राहिलं.
हे बघ हे बघ हे बघ.
मस्त मस्त.
अरे पुढे अजून येत नाही.
माझी नवऱ्याची कवरी मस्ती चालली बघा. आणि इथं जाम थंडी वाजते, पाण्याच्या साईडला चाललं म्हणून जाम थंडी वाजत. एके बाई, <laughs> एके बाई.
ठीक आहे.
इबा इबा इवान चालवा, इवान चालवा.
बघा इवान किती जवळच आहे. तिथून एअरपोर्ट आहे ना म्हणून जवळच इवान दिसत.
बाबना कोण घे ग.
तर फ्रेंड लई भारी बाई, लई भारी वाटते. आणि इकडे का माई नवऱ्याची नुसती मस्ती चालू, नुसती मस्ती. हे बघा माती ती लई भारी आहे तशी. नका पाण्यात पाय टाकू.
हे हो, किती भारी लाटा येतात, जाम मोठे मोठे लाटा येतात.
लाडाची बाई गो येऊन बसते बाजूला.
यांचं काही गाणे संपलं नाही आज, अख्खा दिवस गाणे चालून. हे बघ किती मोठी लाट आले.
अरे बसके रे.
आणि इकडं ना मस्त थंड थंड वाटतंय, भारी वाटतंय तशी, लई भारी वाटतं.
डायरेक्ट घेऊन जाते.
हो, जास्त पाण्यात नका जाऊ. किती मोठी मोठी येतात बघा लाटा. हे बघा यांचं काय चाललंय बघा. अजिबात नाही, माझा नवरा काहीतरी काढते, अजिबात फोटो नाही. माझा नवरा बघा कवरा भारी दिल काढले माझ्या नवऱ्याने.
आर्ट चालू आहे आर्ट.
धर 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 याला धर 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 धर
थांब ना थांब, आर्ट चालू आहे बाई.
धर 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 धर.
या बघ डायरेक्ट या बघ फेकू का बोल बोल.
बाबा बाबा बाबा.
कोणती दुसऱ्याच्या अंगावर फेकाला का?
हुई हुई हुई.
एक हे बाई ना कोणतं नाव काढते? कारा कोणतं नाव काढता?
चाललंय बड्डे झालं बॉस करा.
यार बर्थडे ऋषी
अरे हे काय तीन रिक्षा करल्यात.
ॲटम पोरगा आणि पोर
अरे
या काय काय हे काय दिलाचा पूर्ण वाट लावली.
काय ती डिझाईन
हे राणी झाले.
तर फ्रेंड बघा किती मजा येते इथे.
टोकशील डोकरीला.
साक्षीची रोशन, रोशनचा साक्षी बोलतो.
Just chill chill just chill.
स्टोमच house
चल यांच्यात बसू येते घेऊन
तुझं जो खावा लागू चला
थांब, एके भाजी फरमाईश आली तिघी जणांच्यात बसू त्याला.
तिघी जण बसू. आई झोपाळा
मग
भरलं. मी बोलले माझ्या लॉंग द्यायचं नाही.
जा बस जा, जा बस जा.
लागलं रे.
हा काय करायचे त्यात करायचे.
तिथं
से हॅलो हाय यो बाई बघ कुछ खाने को. यो यो रुमाल पारला, यो रुमाल पारला. चप्पल बघ. हम लोग कुछ आए खाने को.
20 का 40 का 100 ग्राम.
मोठा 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 खायचा
आता आंबट खाची सवय आहे नाही का तुला?
काय
कॉल सा का ना तो कॉल सा का यो.
मग होत
हे बरोबर आहे का बघ, बरोबर आहे का बघ.
कळत नाही. हा ये.
हे तुला आवला पाहिजे होती नाही बघ.
किती? 20ची 30ची?
हा
3 ग्राम दे, 3 ग्राम दे.
बॅनी उल्लू बनवला मला.
हा
काय रे भाई टाक ना अजून.
जास्ती आहे, 40ची 100 ग्राम आहे, 100ची पाव किलो.
असला जास्ती आहे.
तुम्ही मारा ना का म्हणजे पैसे
कशी चिचा ते तोंडाला लागलं मध्ये.
Just looking wow wow wow.
Just look, पण इथे जाम लुटतान आऊचा कवरा महाग.
अरे बाई, शर्ट का रे आता?
हे बघ, दम बी आपल्याला भाई जायला आत्ता येत नाही.
अक्षय शेळके.
कोण बोलणार आपल्याला भाई? कोण म्हणणार हा? ए, कोण म्हणणार? दोन बातम्या कॉलेज बघ जा इच्छा गावाला आत्ता बी नाच करता का भाई गणेश भाईचा?
आत्या बघून घ्या.
आता घेऊन गेले आपण.
हे मोबाईल.
ए ए रोशा.
काहीच तर तुम्ही बघू शकता बघा.
यो.
कम टू हबीबी.
आम्ही तिला पारला, आम्ही तिला पारला.
जुहूची माती खाल्ली, जुहूची माती.
निसा जायचं होतं कमरेवर.
अले ले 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 ले. चल ना, एका मागे एक आपण आता जाऊ ना. चल माग माग, चल आले माग.
यांची मस्ती बघा ती चौघांची किती चालू आहे. या बघा, इवन बघा किती जवळचे आले. परत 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 परत.
परत स्टेप, परत वर. हा अजय, हा अजय.
हे रावल्या सगळी.
ए चला पुढे जाऊ.
नाच करतो का भाई? यावंच लागतं.
यांचा अजून फोटो संपत नाही. कधीपासून फोटो काढता, फोटो काही संपत नाही.
ए व्हिडिओ काढते ते लास्ट जी चालला तो.
अजून पुढे काय?
साक्षी, हम इसको खरीद ली थी.
हा,
हाँ,
Where is money?
Where is money?
खरवाची गणेश.
अरे बापरे, 12 lakh crore.
Ganesh Mhatre, Ganesh Mhatre Sheth.
Cash
Coin cash and two head snake, two head snake.
This fruit Delhi. This partner Ganesh Mate is.
आता आम्ही इथून बीच वरून मस्त घरी जायला पण निघताव, कारण की भरपूर वाजलं, 8 साडेआठ वाजलं. आणि आता आम्ही इथून निघताव. लय फोटो बिटो जाम करले सगळे. मी पण जाम फोटो काढलं इथं पण. आज मी अजून सकाळी आलो असतो ना, म्हणजे जरा 4च्या दरम्यान आलो असतो ना, इथं सनसेट पण भारी निघतं. सनसेट पण मस्त फोटो काढायला भेटला असतं आणि भारी वाटलं असतं. अजून भारी फोटो व्हिडिओ झाले असते. हे बघा, सगळी पुरं चाललं. तर फ्रेंड, आम्हाला जाताना पण येताना पण त्याच रिक्षा भेटल्या ना, जाताना पण त्याच भेटल्या रिक्षा बघा.
The guy who made the who is wearing the is horrible.
अभी हम रिक्शा खरीद
बनवलंय ना.
हा, रिक्षा खरीदली बोलते.
येताना पण रिक्षा ही बघ आली रिक्षा. येताना मग त्याच रिक्षा चालतो.
आमचं टायमिंग बघा किती भारी आहे. त्याच त्याच रिक्षा भेटल्या आम्हाला. म्हणजे कशी माणसं चांगली आहेत ती.
हे बघ, याच मामाच्या रिक्षात आलो होतो आम्ही. चला, याच रिक्षात परत रिटर्न घरी जाऊ आम्ही आता. चला.
चला.
चला मामा.
तीच गाडी भेटली वाटते.
मग तीच गाडी.
आम्ही.
त्याला तीन बसवायची ना त्याच्यामध्ये. त्याला 60 रुपये फुकट पाहिजे.
गाईज, आम्ही बीचवरून आलो आणि आता चाललो घरी. कॉल बॉय याचा झाला फोन चालू. ट्रेन मध्ये गर्दी जरा कमीच आहे. एजे शेळके.
डान्स काही संपत नाही.
फुल मस्ती.
आमच्या दोघं डान्स
फुल मस्ती चालली आहे. इथं हे आलं, अजय भाई झोपलाय आमचा. ए उठ शेट, शेट उठ. असला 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 शेट असला. ए अजय, दे सुट्ट. ए. हा.
लगीनच होत नाही बिचाऱ्यांचा.
शादी नहीं हो रहा है उसका. यो बुआ, यो बुआ, यो बुआ.
50 तोला.
दे ना. इसका शादी नहीं हो रहा है इसका. आशीर्वाद दो. अच्छा, उसको भी दो. लड़की का मैटर है, लड़की का मैटर है. गणेश म्हात्रे ट्रेन मध्ये गेलाय ना, आम्ही बाहेर ट्रेन मध्ये अटकलाय तो. ट्रेन गेली, ट्रेन गेली. ट्रेन गेली, ट्रेन गेली, ट्रेन गेली. एक आले उतरला का? का मला व्हिडिओ चालू ठेवले. फोनला फोनला तो मोबाईल रिक्षा झाला तुझा. काहीच गणेश म्हात्रे हरवलाय.
फुल पॅक झाले ट्रेन.
जागा नाही, नाकातला घे आता.
माझा तीन तीन बॉडीगार्ड, एक बॉडीगार्ड पुढे गेला.
इथं सगळी आहेत, फक्त करण म्हात्रे नाही. सगळी आहेत इथं सगळी. गेला दुसऱ्या ट्रेन मध्ये. गाईज, गर्दी बघू शकता तुम्ही किती आहे. नाही, इथं आम्ही सगळी आहेत.
फक्त गणेश म्हात्रे नाही इथं, तो गेला पुढच्या ट्रेन मध्ये. ह्यो एक नागनागी ब्लॅकबेरी, थांब ब्लॅकबेरी, ओय, लोटू नको. थांब जरा, थांब जरा, थांब जरा. आईच आम्ही पोचलो दिवा स्टेशन आता. थांब, फोन आला कोणाचा तरी. कोणाचा कॉल आहे हो? करण. हॅलो, कुठं पाठवू? थांब ना, हे बघ आपल्या गाड्या जिथं लावलेल्या तिथं आलोय आम्ही. हा हा, थांब, आलो, थांब 2 मिनिटं. हा हा, करण म्हात्रे हरवलेला माणूसचा फोन आलाय.
हॅलो.
गाईच आता गणेश म्हात्रे भेटेल आपल्याला, ट्रेन मधून हरवलेला तो. कुठं आहे रे हो? यो गणेश म्हात्रे, यो गणेश म्हात्रे, यो गणेश म्हात्रे. यो. भेटला भाऊ, भेटला आमचा.
भेटले एकदम बघा.
<laughs> यो. तो तो
ये गण्या, अरे
इकडे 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 पळाला तो, पळाला.
हॅलो.
गाईज, ट्रॉफिक बघा दिव्याला, फुल ट्रॉफिक फुल. आणि गणेश म्हात्रे काहीतरी ट्रॉफिकचा बंदोबस्त करतोय. गाडी गेले उलटी आणि
समाजसेवा, समाजसेवा.
समाजसेवा, जन सेवा हीच ईश्वर सेवा. काय ते कुठे गेलता? अरे रॉंग साईड, रॉंग साईडला टाकतो, रॉंग साईडला तो.
तर फ्रेंड, आता आम्ही मस्त फिरून फिरून आलो आणि आता आम्ही मस्त गाडी बसले आणि आता जेवण बनवायचं थोडं पण मूड नाही हो. म्हणून आता आम्ही चायनीज वर जाऊ, चायनीज खावाला. थोडं पण मूड नाही जेवण बनवायचा, कारण की कुठं पण गेलं जिथे जाईल तिथे मस्ती आणि चालूच आहे. थकलेला माणूस, कंटाळलेला माणूस.